ज्या लहानग्या चिमुकलीवर जो काही अत्याचार झाला, सर्वप्रथम तर मी निषेध करतोय आणि निषेध करताना देखील शब्द अपुरे पडते. असं क्रूर कृत्य ज्या नराधमाने केलं, खरोखरच निषेध म्हणण्यापेक्षा अशा लोकांना जास्तीत जास्त आणि क्रूर शिक्षा व्हावी.
हं. बरोबर.
खरं म्हटलं तर दहा वर्ष वीस वर्ष सजा होणे किंवा फाशी होणे या गोष्टी देखील आपण पाहत असाल, ह्या कृत्य करणाऱ्या लोकांवर ही जबर बसत नाही आणि म्हणून अशा लोकांना क्रूरमध्ये क्रूर सजा व्हावी, जेणेकरून वेळ प्रसंगी पडली तर कायद्यात देखील बदल करण्यात यावा असं अशा प्रकारे, जेणेकरून आपण पाहत असाल जेव्हा सौदीमध्ये वगैरे अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतात तिथं जी सजा दिली जाते ती सजा जेव्हा भर चौकात दिली जाते, हात पाय किंवा जे काही तोडले जातात हे जेव्हा लोक प्रत्यक्ष बघतात आणि ती जी गोष्ट बघितल्यानंतर कोणी त्या गोष्टीचं पुन्हा हिंमत करत नाही.
हं. बरोबर. हं. हं. बरोबर. हं. हं, बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
आज आपण पाहत असाल दुबईसारख्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला पोलीसच दिसणार नाही, पण पोलीस न दिसताना सुद्धा त्या शहरात झिरो क्राईम आहे.
हं. बरोबर.
ह्या काही ज्या गोष्टी आहेत, जे काही गुन्हे आहेत, त्या गुन्ह्यांना तशा प्रकारचीच क्रूर सजा देणं ही काळाची गरज आहे. ज्यांनी ज्यांनी केलं, मी ऑलरेडी कालच डीसीपी साहेबांशी या विषयावर बोललो, मी पोलीस आयुक्त डुंबरे साहेबांशी देखील बोललो, त्यांनी सगळ्या आरोपींना अटक केल्याची, त्यांच्यावर कारवाई केल्याचं त्यांनी मला कालच सांगितलं.
अच्छा. हं. हं.
परंतु तरी सुद्धा आज पुन्हा डीसीपी साहेबांना इथं भेटण्यासाठी मी आलो होतो. संपूर्ण घटनेची चौकशी केली आणि लवकरात लवकर जेणेकरून चार्जशीट पाठवली, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली आणि आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. मी जास्तीत जास्त शिक्षेची मागणी करत नाही, मी क्रूर शिक्षेची मागणी करतो, जेणेकरून पुन्हा असं कुणीही कृत्य करण्याची हिंमत करू नये.
बरोबर. हं.
आणि एक नक्की सांगतो, याविषयी मी बिलाविषयी देखील मी संसदेत हा विषय मांडणार, हे माझ्या नेहमी डोक्यात असतं.
हं. अच्छा. हं.
अशा क्रूर कृत्य करणाऱ्या लोकांना क्रूर सजा झाली पाहिजे.
हं.
दुसरी गोष्ट आपण पाहत असाल, चेन स्नॅचिंग वगैरे जेव्हा होते तेव्हा तो आरोपी दोन चार दिवसात सुटला जातो, परंतु अशा अनेक घटना घडल्या.
बरोबर. हं.
चेन स्नॅचिंगमध्ये अनेक लोक मृत्यू पावली, अनेक लोक अपंग झाले, अनेक लोक नको नको ते त्रास झाले, परंतु त्यांना त्या गुन्ह्यात सजा होत नाही, ते त्वरित सुटतात.
हं. हं.
आणि म्हणून या सर्व गोष्टींची मागणी मी ही नक्की करणार आहे.
हं. हं.
या सगळ्या गुन्ह्यात जबर शिक्षा झाली पाहिजे, तर आणि तरच त्या गोष्टीवर किंवा त्या घटनांवर आळा बसेल.
सर, उद्या.